मसाला पापड तर हॉटेलमध्ये गेलो तर सर्वात आधी आपण ऑर्डर करतो ते म्हणजे मसाला पापड. अहो सोपा आहे, काहीही अवघड नाही. अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी तसाच हा मसाले पापड बनवून तयार होतो. कुरकुरीत असा हा पापड तयार होतो. अगदी त्याची टेस्टही हॉटेलच्या मसाले पापड असतो त्यासारखीच लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पापड बनवायचा आहे तर उडदाचे पापड तर लागणारच. तर इथे मी ह्या साईजमध्ये उडदाचे दोन पापड घेतलेले आहेत. तर जम्बो साईजमध्ये सुद्धा उडदाचे पापड मिळतात, तर तेही वापरू शकता. खरं तर हॉटेलमध्ये जम्बो साईजचेच उडदाचे पापड वापरतात. तर मसाले पापडासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बारीक शेव लागणार आहे. इथे मी थोडा चाट मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, टॉमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे, कांदाही बारीक कट करून घेतलेला आहे आणि फ्रेश अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर पापड व्यवस्थित तळला गेला पाहिजे. पापड तेलामध्ये सोडल्यानंतर तो वाकडा होतो किंवा तो असा दुमडला जातो, तर त्यासाठी पसरट अशी कढई घ्यायची आहे आणि पापड बुडेल इतकंच ह्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेलही आपल्याला जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे, अगदी कडकडीत. तर मीडियम फ्लेमवरती आपण तेल गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये पापड सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकताय अजिबात पापड वाकडा झालेला नाही आहे. तर एका साईडनं पापड व्यवस्थित तळला गेला की मी त्याची साईड पलटून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडने आपण हा पापड असा छान तळला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकताय अजिबात तो वाकडा झालेला नाही आहे. तर अशाच पद्धतीनं आपण दुसरा जो पापड आहे तोही तळून घेऊया. मसाले पापडासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड अजिबात वाकडा होता कामा नये, तो व्यवस्थित गोलाकारमध्येच तळला गेला पाहिजे. तेलही जास्त कडक तापवायचं नाही, नाहीतर पापड तेलामध्ये सोडल्या सोडल्या तो करपला जातो आणि तो वाकडा होण्याची शक्यता असते. त्यामुळेच तेल अगदी मीडियम फ्लेमवरतीच तुम्ही गरम करून मगच पापड तळा. तर इथे आपले दोन्हीही पापड छान तळून झालेले आहेत. तुम्ही हे तव्यावरती शेकूनसुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला हॉटेलसारखा मसाले पापड बनवायचा आहे, त्यासाठी पापड हा तळलेलाच लागतो. तर इथे पापडावरती मी आत्ता बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा टोमॅटो कमी जास्त करू शकता, जसं आपल्याला आवडेल तशा पद्धतीनं आपण हे सर्व कांदा टोमॅटो बाकीचे जे साहित्य आहे ते कमी जास्त करू शकतो. तर मी ते दोन्ही पापडांवरतीही कांदा घालून घेतलेला आहे. कांदा घालून झाला की आता आपण ह्यावरती टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोमधील बी काढून आपण हे टोमॅटो कट करून घेणार आहे. बी जर टोमॅटोमध्ये असेल तर पापड आपला पटकन मऊ पडतो, त्यामुळे टोमॅटोमधील बी काढायचा आणि मगच टोमॅटो कट करून घ्यायचा. तर इथे टोमॅटोसुद्धा मी इथे पापडावरती घालून घेतलेला आहे.
तर यावरती आता आपण लाल तिखट आहे ते थोडंसं चिमटीमध्ये घेऊन भुरभुरायचं, जास्तही घालायचं नाही, फक्त आपण याला भुरभुरून असं घेणार आहे लाल तिखट. लाल तिखट घालून झालं की चाट मसालाही आपल्याला त्याच पद्धतीने पापडावरती घालून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्ही पापडांवरती चाट मसाला भुरभुरून घेतलेला आहे. चाट मसाला घालून झाला की आपण ह्याच्यावरती हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीरनेही हे पापड अगदी छान लागतो. तर कोथिंबीर आपण ह्यावरती घालून घेऊया. मसाले पापडाचा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बारीक शेव, ही तर खूप लागणारच. तर आता ह्या पापडावरती आपण बारीक शेव खूप सारी घालून घेणार आहे. ह्यामुळेच हा पापड अगदी छान लागतो आणि दिसतोसुद्धा. तर आता ह्या पापडावरती आपण बारीक शेव व्यवस्थित अशी घालून घेऊया. झाला की नाही पटकन हॉटेलसारखा मसाले पापड तयार. अगदी हॉटेलमध्ये मिळतो त्याच चवीचा हा मसाले पापड तयार होतो आणि खायलासुद्धा अगदी हा भन्नाट असा हा मसाले पापड लागतो. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्ही बनवलेला मसाले पापड कसा झाला होता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजची ही आपली मसाले पापडची रेसिपी आहे हीही तुम्हाला कशी वाटली हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.